अशा म्हणजे फारच दुःखद घटना आहे या घटनेच्या बाबतीत बोलत असताना ओबीसीच्या आरक्षणाला आपल्या कुठलं तरी धक्का लागतो त्यातून आपलं सर्वस्व संपवलं जात अशी भावना येणं त्या भावनेतनं कोणाचाही विचार न करता पुढच्या तीन मुलीचा मुलाचा बायकोचा वडिलाचा विचार न करता आपण आपला जीव संपवा ओबीसी आरक्षण या आंदोलनात आपली आहुती द्यावी अशी ही एकंदर घटना माझी ओबीसी आता जे मराठा समाजाला आरक्षण मिळालं त्यांना सुद्धा असा आतापणा कुठल्याही तरुणाने करू नये असा आतापणा केल्याने आपलं घर उघड्यावर पडत लागणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणाला तर धक्का लागणारच नाही याची जबाबदारी स्वत सरकारने घेतली आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घेतली आहे भुजबळ साहेबांनी घेतली आहे आम्ही घेतली आहे त्यामुळं असा आताताईपणा करून एखाद्याचा जीव गेल्यानंतर त्याचं घर उघड्यावर पडलेल्या अनेक उदाहरण मागच्या काळात आपण महाराष्ट्रात पाहिलं म्हणून विनंती आहे की सरकार सजग आहे कुठल्याही आरक्षणाला धोका बसणार नाही याची काळजी घेता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं बोलणं या ठिकाणी झालेलं नाही पण माझा आणि त्यांचा मेसेज झाला आणि त्यामध्ये भुजबळ साहेबांचं त्यांचं कदाचित बोलणं झालं असेल पण या बाबतीत त्यांनी मला निश्चितपणानं सांगितलंय की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही आणि त्याबाबत सरकार सजग आहे उद्बोधन करायला चार चार महत्वाच्या गोष्टी आहेत त्यात सगळ्यात मोठं उद्बोधन कुणी करायचं हे माध्यमाने आमच्यासारखे एकीकडे एक ओढतं एकीकडे एक ओढत त्यामुळं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण या आरक्षणामुळे झालं हे वातावरण कधी आम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला काही ठिकाणी जीवाला जीव देणारे दोन जातीतले व्यक्ती आरक्षणासाठी एकमेकाचा जीव घेण्या इथपर्यंत आहे पुरोगामी छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही जातीतले महापुरुष आपल्या आपल्या जातीत बांधून घेतले याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठलीच नाही आणि एवढंच नाही तर काही जिल्हे एवढे अतिसंवेदनशील आहेत की तिथं पोलिसांना त्यांच्या ड्रेसवर अण्णाव लावायची सुद्धा बंदी आहे तुम्ही सांगितलं आता मी काय बोलू ही परिस्थिती आहे म्हणून आता या महाराष्ट्रात या पुरोगामी महाराष्ट्रात सर्व जाती धर्म एकत्र गुना गोविंदानी गावात जे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी गावकूस घालून दिलेला तो गावकुस टिकवणं आता प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ती प्रत्येकाची जबाबदारी मध्ये सगळ्यात मोठा वाटा सरकारचा सुद्धा अडीच महिने माध्यमांशी बोललो नाही त्यामुळं स्वाभाविकच आहे की मी बोललो नाही तर तुम्हाला प्रश्न कमी मिळतात मी बोललो की तुम्हाला प्रश्न जास्त मिळतात मी म्हणजे कुणीही घ्या आणि प्रश्न जास्त मिळाले तुम्हाला विचारायची संधी लगेचच मिळते मग तो प्रश्न त्याच्या समोर जातो मग त्याच्याकडनं उत्तर आल्यानंतर पुन्हा तुम्हाला प्रश्न मिळाले संधी मिळते हे याच्यासाठी सुद्धा चाललंय म्हणून माझी विनंती पहिल्यांदा मी केली की माध्यमांनी सुद्धा या सर्व विषयात सबुरीने या महाराष्ट्राला सांभाळून घेण्याची गरज आहे बातम्या देत असताना बातम्या घेत असताना सुद्धा आणि या ठिकाणी सरकार म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी कुठल्याही आरक्षणाला धोका पोचणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे शासनाकडून जी मदत मिळेल त्या बाबतीत मी आत्ता सांगणं योग्य नाही पण आमच्यासारखे अनेक जण आहेत की जे या ठिकाणी या कुटुंबाला मदत देत